नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश उबाय, तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपला खाली एक खास इम्पॉर्टंट होणार आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण Arjun सहाशे पाच डीआयवर होणार आहे मित्रांनो आजचा व्हिडिओ बी. तर एकदम खतरनाक ट्रॅक्टर घेऊन आलो मित्रांनो आपल्यासाठी आणि एकदम कमी किमतीत मित्रांनो, सर्वात स्वस्त ट्रॅक्टर आणणार तुम्हाला तुमच्यासाठी आज. आणि सहाशे पाच डी आहे, दोन हजार चौदाचा मॉडेल आहे आणि तुम्हाला ते बसणार आहे फक्त दोन लाखामध्ये. तर कृपया करून अं, कोणाला बी घेणार तर कमेंट करून सांगा. आणि माझी इंस्टाग्रामची I D me sorry माझी इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो. तुम्ही तिथं तुम्हाला त्या- तिथं हाय पाठवू शकता आणि कमेंटमध्ये विचारू शकता की हा ट्रॅक्टर कुठं पाहायला मिळेल. तर तर यूट्यूबवर काय होतं मित्रांनो, ते गाईडलाईनच्या खिलाफ राहतात. मी काही काही गोष्टी अं, तर व्यवस्थित टाकावा टाकल्या येत नाही. तर तुम्हाला जर याची संपूर्ण माहिती लागली तर म्हणजे संपूर्ण माहिती थोडीफार तर सांगणारच आहे, पण अं, याच्या व्यतिरिक्त मी जी माहिती मी सांगू शकत नाही ती माहिती मी इंस्टाग्रामवर तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतो. तुम्ही इंस्टाग्रामची बी लिंक तिथे देऊन टाकतो, तुम्ही तिथे तुम्हाला कॉ इंस्टाग्रामवर डी एम करा, तर जेणेकरून मी तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती देईल. तर चला व्हिडिओ करू स्टार्ट आणि व्हिडिओची माहिती सांगतो तुम्हाला पूर्ण ट्रॅक्टरच्या बाऱ्यात पूर्ण माहिती सांगतो. आणि पाठीमागे टायर मित्रांनो सोळा नऊ अठ्ठावीस टायर झाले होणार आहे आणि टायर बी एकदम अं, भारी टायर होणार आहे. आणि टायर कमसे कम पन्नास ते साठ टक्के टायर आहे पाठीमागचे बी. आणि समोरचे अं, समोर टायर सहा पन्नास सोळाचे, तर त्याच्यावर बी पन्नास ते साठ टक्के माल आहे. तुम्हाला एकदम खतरनाक टायर आहे, म्हणजे टायर तर पाहायचं काम नाही. आणि ट्रॅक्टर सेल्फ स्टार्ट आहे, oil brake power steering tractor आहे, ऑइल ब्रेक आणि पॉवर स्टिअरिंग ट्रॅक्टर आहे. आणि आणि ट्रॅक्टर डॉक्युमेंट बी क्लिअर आहे. तर तुम्हाला तेव्हा तुम्ही घरी म्हणजे तुम्ही ट्रॅक्टर घेतल्यावर तुम्ही त्यावर लोन बी करू शकता. तर त्याच्यावर तुम्हाला लोन बी कम से कम साडेतीन ते तीन लाख रुपये लोन बी होणार आहे. तर लोन बी तुम्ही करू शकता घरी आणण्याच्या बादमध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही माहिती लागली तुम्हाला कमेंट करून सांगा, तर तुम्हाला याच्यावर बी आणखी माहिती सांगेन. आणि तुम्हाला जर वाटलं बुवा याच्यावर तर तुम्ही तुम्हाला दुसरं ट्रॅक्टर घ्यायचा ते बी सांगा. आणि याच्यावर तुम्हाला अठराचा मॉडेल किंवा सतराचा मॉडेल किंवा सोळाचा मॉडेल ते बी घ्यायचा ते बी सांगा. आणि आपल्याला हाच सहाशे पाचमधूनच तुम्हाला जर चांगला ट्रॅक्टर जर लागत असेल तर ते आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडलेला आहे मागचा पाठीमागचाच, याच्या पाठीमागचाच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ते व्हिडिओ पाहून घ्या पाठीमाग जाऊन. आणि बरेचसे ठिकाणी ट्रॅक्टरचे व्हिडिओ टाका म्हणजे टाकलेले, तर नक्की जा आणि पाहायच्यानंतर तुम्ही पाहू बी शकता आणि घ्यायच्यानंतर बी घेऊ शकता, बुक बी करू शकता. लवकरात लवकर जा आणि बुक करा. तर आपला आता एवढं एकदम खतरनाक पण झालेलं नाही होणार आहे, कारण की अं, सहाशे पाच डिम पाच हजार पाच आठ रुपये ट्रॅक्टर आहे. तर तुम्हाला दोन लाखात जर भेटत तर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे? तर दोन लाखात ट्रॅक्टर मिळणार आहे तुम्हाला सहाशे पाच, दोन हजार तेवीस दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, एकदम खतरनाक रेंज राहणारी आहे. आणि याची तुम्हाला किंमत लागली समजा किंमत आणि कोणाला घ्यायचा आणि तुम्हाला डी एम करा. मी इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला बायोमध्ये देऊन टाकतो, डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, तिथे जाऊन तुम्ही तुम्ही तिथे तुम्हाला च- हे करू शकता, मॅसेज पाठवू शकता. मी तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेन इंस्टाग्रामवर. तसेच इथं सांगल्यात नाही, कारण की इथं गाईडलाईनच्या खिलाफ राहतं, काही गोष्टी सांगणं चालत नाही आहे, तर बऱ्याचशा गोष्टी लपून ठेवणं पडत्या. तर तुम्हाला इंस्टाग्रामवर सांगता येईल. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती लागली तर सांगूयात आपण. आणि मित्रांनो तुम्ही आता तुमच्या इथले सत्य ठिकाण टाकून घेऊन असतो मित्र मी, तर ते आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यांच्या त्याला ठिकाण टाकले घेण्या त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि चला अं, तर तर याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला शोरूमवरची बी ट्रॅक्टर घ्यायचा तर ते बी सांगा. तर शोरूमवरची व्हिडिओ आपल्या चॅनलला पडलेले आहे, तर तुम्हाला ते बी लागले ते बी सांगा आपण. तर ते त्याच्यामध्ये बी बरेचसे सेकंड ट्रॅक्टरचे लॉट टाकलेले आपण, पाचशे ट्रॅक्टरचा दोनशे ट्रॅक्टरचा लॉट बी टाकलेला आपण. तर तुम्हाला त्यामधून बी एखादा ट्रॅक्टर पसंत पडत ते बी कमेंट करा. आणि तुम्हाला जर त्यांचा बी नंबर लागला तुम्हाला तर म्हणजे त्यांना नक्की घ्या, नाही त्यांच्यासाठीच आपण काय केलेलं आहे, अं, म्हणजे काय होतं मित्रांनो, नंबर आपण नंबर कोण देऊन टाकत नाही. तुम्ही हा बरेचसे मित्राचे नंबर अं, देत नाही असं विचारतात, पण आम्ही नंबर जर दिला तर प्रत्येक माणूस फोन करून विचारा. पण काय होतं जेणेकरून आम्ही नंबर दिला नाही तर मग कोणी काय करतं, व्हिडिओ पाहून सनी पुढे जातं. पण एखाद्याला जर घेणार असला तर तो व्हिडिओ पाहून सनीच नंबर काढून कुठून ना कुठून काढून कॉन्टॅक्ट करेन. पण जेणेकरून मग त्या टाईम काय केलेलं आहे की इंस्टाग्रामच्या I D जे आहे ना, तर इंस्टाग्रामच्या I D आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली राहते, तर तिथं डी एम करायचा आम्हाला वा याच्या इंस्टाग्रामवर, आम्ही तिथे तुम्हाला माहिती सांगतो. म्हणजे डी एम बी करून तर कोण करू शकतो डी एम, किंवा त्यानंतर ट्रॅक्टर घेणं आहे तेव्हाच डी एम करू शकतो ना, ते ट्रॅक्टर घेणे ते कशाला डी एम करणार आहे. तर त्याकरता तुम्हाला डी एम करणार, डी एम करा आणि त्यांना ट्रॅक्टर घेणार डी एम करून आणि मॅसेज करा, मी तुम्हाला तिला संपूर्ण माहिती सांगेल. तर याच्या व्यतिरिक्त बी ट्रॅक्टर लागला पण कमेंट करून सांगा, तुम्हाला त्याच्यावर बी व्हिडिओ लागेल, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूयात. याच्या व्यतिरिक्त बी तुम्हाला ज्या ट्रॅक्टर लागेल ज्या ट्रॅक्टरचे व्हिडिओ बनवू आपण एकदम भारीमध्ये. तुम्हाला जर वाटलं बाबा हे ट्रॅक्टर पुरत नाही तर आम्हाला याच्यावर कमी किमतीत पाहिजे तर त्या बी सांगा, त्याच्यावर बी आपण व्हिडिओ बनवूयात. तर चला भेटूया पुढे एवढ्यात, धन्यवाद. आणि चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून माझे व्हिडिओ पाहता येतील तुम्हाला. तर चला भेटूया पुढे एवढ्यात, धन्यवाद. नवीन व्हिडिओमध्ये चला तर.